नमस्कार. गणेश चतुर्थीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काल रात्रीपासून काही भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस झालाय आणि तुळजापूरमध्ये साधारण छत्तीस गावामध्ये दोन मंडळ, आपलं नळदुर्गचं आणि जळकोट, साधारण छत्तीस गावं आहेत. त्याच्यामध्ये मग काही नळदुर्गचे, अंदूरचे गावं आहेत, शहापूर आणि जळकोट आहे, नंदगाव आहे. छत्तीस गावांमध्ये बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने सकाळीच तहसीलदारांना सूचना दिल्यात पंचनामे सुरू करण्याच्या. प्रत्येक गावामध्ये आपण पंचनामे आता करून घेतोय. जिथे व्याप्ती जास्त आहे तिथे गटवार सर्व शेतकरी जे आहेत त्यांना एकत्रित बोलून पंचनामे केले जाणार आहेत. त्यामुळे आज पावसाची परिस्थिती बघून काही ठिकाणी आज सुरू केलंय आणि आज उद्या परवामध्ये बऱ्यापैकी पंचनामे केले जातील. आपण देखील संबंधित शेतकऱ्यांनी देखील लक्ष देणं अपेक्षित आहे. आपले नेते मंडळी जे गटाचे प्रमुख आहेत, सकाळी सिद्धूअण्णांशी बोलणं झालं, दीपकदादांशी झालं, आशिष सोनटक्केंचंही बोलणं झालंय, विलास राठोड आहेत, बाकी सर्वच आपले प्रमुख आहेत ते फील्डवरती आहेत आणि पंचनामे करण्याची प्रक्रिया चालू केली आहे आणि उद्या देखील ती चालेल. महत्त्वाच्या दोन गोष्टी होत्या. एक म्हणजे ज्यांचं नुकसान झालंय सर्वांचे आपल्याला पंचनामे व्यवस्थित करून घ्यायचेत, शेतकरी एकत्रित घेऊन गटवार करायचे. दुसरा विषय म्हणजे शेजारचे जे मंडळ आहेत, म्हणजे जिथे अतिवृष्टी झाली आहे असं नळदुर्ग आणि जळकोट सोडून जे इतर शेजारचे मंडळ आहेत, शेजारची गावं आहेत, तिथे जर ओढ्याला नाल्याला पाणी आलं असेल आणि पूर आल्यामुळे जर नुकसान झालं असेल, शेतात पाणी साठलं असेल, तर त्या भागातले देखील पंचनामे करण्याच्या आपण सूचना दिल्यात. कुठे पडझड झाली असेल, इतर काही नुकसान झालं असेल, ते पंचनामे देखील महसूल यंत्रणेकडनं होणार आहेत. हे सर्व जे आत्ताच आपण पंचनामे करतोय हे एनडीआरएफ एसडीआरएफच्या अनुदानासाठीचे आहेत. पीक विमा हा वेगळे विषय वेगळा आहे, त्याचे काही पंचनामे किंवा फोटोची आता आवश्यकता नाहीये, वेगळी त्याची कार्यप्रणाली राहील. आत्ता आपल्याला महसूल आणि कृषी यंत्रणेकडनं पंचनामे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून एनडीआरएफ एसडीआरएफचे निकषाप्रमाणे आपल्याला मदत जी आहे ती मिळेल. आधीच्या टप्प्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये वाशी, कळंब भूम आणि परांड्याचा काही भाग, धाराशिवचा काही भाग इथे अतिवृष्टी झाली होती. तिथल्या पंचनाम्यांची प्रक्रिया आता चालू आहे. तुळजापूरमध्ये कालपासून जो पाऊस पडतोय, कदाचित आजही पाऊस होईल, आता त्या बाबतीमध्ये सूचना महसूल यंत्रणेला, कृषी यंत्रणेला दिल्यात. परंतु शेतकरी बांधवांना, भगिनींना आणि खास करून आपले सर्व जे नेते मंडळी आहेत त्यांना विनंती आहे की पंचनामे नीट करून घ्या. कुठेही काही अडचण वाटली तर स्वाभाविकच आहे की मला लगेच मेसेज करा. मी आज मुंबईत आहे, काही वेगळ्या विषयाने मी इथे आलेलो आहे, पण कुठली अडचण असेल तर मला कृपया एस एम एस करा. मी सूचना आधीच यंत्रणेला दिलेल्या आहेत, ते कामाला लागलेले आहेत, पण कुठे अडचण आली तर जरूर मला सांगा. परत एकदा गणेश चतुर्थीच्या निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. दुर्दैवाने अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालंय त्याबद्दल म्हणजे आता निसर्गाची अवकृपा आहे, त्या अनुषंगाने आपल्याला जे काही करणं शक्य आहे ते नक्की आपण करू. पंचनाम्याच्या बाबतीत मात्र कृपया आपण योग्य ते लक्ष द्या. अडचण वाटली तर मला सांगा, हीच आपल्याला पुनश्च विनंती. धन्यवाद.